कामगार नेते डॉक्टर कराड यांची पत्रकार परिषद दाखल केलेले गुन्हे मागे घ्या नाशिकच्या अंबड औद्योगिक वसाहतीमध्ये असलेल्या एका कंपनीमध्ये एकोणतीस कामगारांचा पगारवाढीचा प्रश्न चौदा महिन्यापासून प्रलंबित असून कंपनी त्याबद्दल बोलणी करायला टाळाटाळ करते असे सिटीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर डी एल कराड यांनी सांगितले तसेच युनियनच्या वतीनं कंपनीला कायदेशीर संपाची नोटीस देण्यात आली त्यानंतर त्या कंपनीमध्ये संप सुरू झाला त्या कंपनीतील ठेकेदाराने टू व्हीलर फोर व्हीलर संपाला बसलेल्या कामगारांच्या प्रयत्न केला त्यांच्यातून बाचाबाची झाली आणि या बाचाबाचीचा फायदा घेऊन पोलिसांनी साठ कामगारांवर गुन्हा दाखल केला असून हा गुन्हा मागे घ्यावा असे डॉक्टर डी एल कराड यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं तसेच बहात्तर तासांनंतर औद्योगिक बंदचा देखील नारा दिला प्रायव्हेट लिमिटेड ही आंबड औद्योगिक वसाहतीमध्ये बहुराष्ट्रीय कंपनी आहे या कंपनीमध्ये एकोणतीस कामगार कायम आहेत आणि सहाशेपेक्षा जास्त कामगार ट्रेनी कंत्राटी एफ टी सी तत्वावर लावलेले आहेत या कंपनीतल्या त्र्याण्णव कंत्राटी कामगारांनी सी टू युनियन फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये स्थापन केली युनियन केल्यानंतर कंपनीने कामगारांकडून कोऱ्या कागदावर सह्या मागितल्या युनियनचा राजीनामा मागितला आणि ज्यांनी युनियनचा राजीनामा दिला नाही त्या सगळ्या कामगारांना त्र्याण्णव कामगारांना कामावरून कमी करण्यात आलं त्या जागी कंपनीने सहाशेपेक्षा जास्त कंत्राटी कामगार भरती केले या संदर्भात युनियनने कामगार खात्याकडे तक्रार केली त्याची चौकशी झाली या कंपनीमध्ये बेकायदेशीरपणे कंत्राटी पद्धत सुरू आहे असं चौकशीत निष्पन्न झाल्यामुळे दोन कंत्राटदाराचे लायसन्स रद्द करण्यात आले माननीय हिरामन खोसकर आमदार यांनी तक्रार केल्यानंतर या कंपनीची पुन्हा चौकशी झाली आणि चौकशीमध्ये विविध कायद्याचं उल्लंघन करून या कंपनीमध्ये प्रमाणापेक्षा जास्त ट्रेनी कामगार शिकाऊ कामगार लावलेले आहेत असा निष्कर्ष दिसून आला आणि प्रधान सचिव कामगार मुंबई यांनी याबद्दल आदेश दिला की हे जे काही बेकायदेशीरपणे ट्रेनिंग कामगार लावलेले आहेत त्यांना कामावरून कमी करा आणि त्याच्या जागी कमी केलेल्या कंत्राटी के कामगारांना कामावर घ्या हा डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये आदेश प्रधान सचिव कामगार यांनी दिला यानंतर युनियनने वेळोवेळी विनंती केली कंपनी व्यवस्थापनाला कामगार उपायुक्ताकडे बैठका झाल्या त्यांनी पण सदर कमी केलेल्या कामगारांना कामावर घ्या अशी विनंती केली परंतु कंपनीने या त्र्याण्णव कामगारांना कामावर घेण्यास नकार दिला या कंपनीमध्ये एकोणतीस कामगारांचा पगारवाढीचा करार चौदा महिन्यापासून प्रलंबित आहे कंपनी त्याच्याबद्दल बोलणी करायला टाळाटाळ तार करते म्हणजे एकोणतीस कामगार कायद्यात कामगारांचा प्रश्न पण सोडवायचा नाही त्र्याण्णव कंत्राटी कामगारांना कामावरून कमी केला आणि त्यांच्या उपासमार लागली यामुळं युनियनने अनेक कामगारांनी कायदेशीर संपाची नोटीस दिली आणि त्यानुसार आज सकाळपासून या कंपनीत संप सुरू झाला कंपनीमध्ये संप सुरू झाल्यानंतर ठेकेदारांनी टू व्हीलर आणि फोर व्हीलर तिथे बसलेल्या कामगारांच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला त्याच्यातून बाचाबाची झाली आणि या बाचाबाचीचा फायदा घेऊन पोलिसांनी सुमारे साठ कामगारांना तिथे अटक करण्यात आलेले नाशिक व वर्कर्स युनियनचे जनरल सेक्रेटरी तुकाराम सुलजे संतोष काकडे अरविंद शहापुरे राहुल गायकवाड या पदाधिकाऱ्यांसुद्धा अटक करण्यात आलेली आहे कामगारांना पण अटक करण्यात आलेली आहे आणि आम्ही कायद्यामध्ये असं म्हटलेलं आहे की संप जर बेकायदेशीर नसेल तर संप काळामध्ये नोकर भरती करता येत नाही इथे कंपनी संप कायदेशीर असताना नोकर भरती करायचा प्रयत्न करत होते ठेकेदाराच्या मदतीनं दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत होती खरं म्हणजे पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध कारवाई करायला पाहिजे होती ती न करता आमच्या सभासद कामगारांना अटक करण्यात आलेली आहे त्यांच्यावर कारवाई करतात आहे ही अन्यायकारक कारवाई आहे माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेबांकडे मी वेळ मागितली होती की मला तुम्हाला भेटायचं आहे अजून काही त्यांनी वेळ दिलेली नाही आहे परंतु मला त्यांना सांगायचं आहे की ते इथं चांगलं काम करत आहेत परंतु इथं जे बालक लोक जे चुकीच्या पद्धतीनं कामगारावर अन्याय करतात तेही त्यांनी बघून घेतलं पाहिजे आणि कामगारावर कारवाई करण्यापेक्षा मॅनेजमेंटवर कारवाई करण्याची आवश्यकता आहे हे त्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे बेकायदेशीर कृत्य गेले दीड वर्ष कंपनी व्यवस्थापन करत आहे कामगार खात्याने त्यांचे लायसन्स रद्द केलेले आहेत कामगार खात्याने विविध कायद्याचं उल्लंघन करतायत असा स्पष्टपणे अहवाल दिलेला आहे कामगार खात्यांनीच्या अधिकाऱ्यांनी त्यांना कामावर घेण्याचे निर्देश दिलेले तरीसुद्धा ही कंपनी मॅनेजमेंट ऐकत नाही आहे उलट कामगारांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करते कायम कामगारांचंही शोषण करतायत आणि कंत्राटी कामगारांना उडामासारखं वापरतायत आणि म्हणून हा संघर्ष सुरू झाला गेले गेल्या अनेक वर्षापासून निमा आयमा आणि सी टू संघटना आम्ही एकत्रितपणे काम करतो या जिल्ह्यामध्ये शांतता प्रस्थापित राहिली पाहिजे इथे गुंतवणूक आली पाहिजे कामगारांनी मालकांचे संदर्भ संबंध सुधारले पाहिजे त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो तुम्ही पाहिलं असेल की दोनशेपेक्षा पेक्षा जास्त कारखाने सीटूची युनियन आहे चांगले पगारवाढीचे करार होत आहेत चांगले बोनसचे करार होतात आणि सर्व अत्यंत शांततेने चालू आहे परंतु लुसी इलेक्ट्रिकल सारखी कंपनी जी रोज बेकायदेशीर कृत्य करते कामगार काय कायदे पायदळी तुडवते या कंपनीमुळे मात्र आता एकदा अशांतता निर्माण होताना दिसते आणि म्हणून माझ्या सरकारला म्हणणं आहे की ह्या ज्या नाठाळ कंपन्यांची मॅनेजमेंट आहे यांच्याविरुद्ध त्यांनी कठोर कारवाई केली पाहिजे आणि कामगारांच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे शेवटी मी एवढं सांगेन जर कामगारावर असा अन्याय सुरू झाला तर सी आय टीला कठोर आंदोलनाची भूमिका घ्यावी लागेल दोन दिवसामध्ये या कामगारांना न्याय मिळाला पाहिजे जर मानवी जिल्हाधिकारी माननीय पोलीस आयुक्त माननीय कामगार उपायुक्त यांनी याच्यामध्ये हस्तक्षेप केला पाहिजे तसं जर नाही झालं तर बहात्तर तासानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये औद्योगिक बंद करून कामगार रस्त्यावर उतरतील आणि जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत हा औद्योगिक बंद सुरू राहील ह्या आम्ही स्पष्टपणे आपल्याला सांगू इच्छितो सिटूने कधीही बेकायदेशीर कृत्य केलेलं नाही सिटूने कुठलाही कायदा हातात घेतलेला नाही आहे परंतु मालक लोक जर बेकायदेशीर कृत्य करणार असतील आणि कामगारांना न्याय देणार नसतील तर संघर्ष आटळ आहे ह्या आम्ही आपल्याला सांगू इच्छितो आम्हाला शांतता पाहिजे इथे उद्योग आले पाहिजेत इथे गुंतवणूक आले पाहिजेत ही सी आय टूची भूमिका आहे आणि त्या दृष्टीनं जिल्हा सुद्धा ह्याच्यामध्ये भूमिका वठवावी असं आमचं त्यांना विनंती आहे